वीस तारखेला जेव्हा तुम्ही मतदानाला बाहेर पडाल तेव्हा लक्षात ठेवा त्या बापाला आठवा वीस तारखेला मतदानाला बाहेर पडत असताना त्या बापा बापाला आठवा ज्या बापाने डोक्यावर सावलीसाठी छप्पर तयार केलेलं असतं आधारासाठी भिंती केलेल्या असतात हाडाची काळ केलेली असतात रक्ताचं पाणी केलेलं असतं आणि तो बाप आयुष्याच्या संध्याकाळी अंगणात बसलेला असताना अचानक मागून अख्खं घर जर कोणी काढून दिलं तर त्या बापाला काय वाटत याचा एकदा विचार करा आणि ज्या बापाने या महाराष्ट्रासाठी या महाराष्ट्राच्या भल्यासाठी या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी इथल्या तरुणासाठी इथल्या माता भगिनीसाठी आयुष्याची पंचावन्न साठ वर्ष दिली त्या पवार साहेबांचं राजकीय अस्तित्व पुसण्याचा प्रयत्न झाला पक्ष काढला चिन्ह काढलं नेते गेले मंत्री गेले सर्वसाधारण माणूस असता तर कोलमडून पडला असता आतून तुटला असता पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उठला तो म्हटला मी झुकणार नाही योद्धा म्हटला मी झुकणार नाही मी वाकणार नाही मी लढणार मी लढणार आणि लढून जिंकणार भावांनो त्या बापाची निवडणूक आहे लक्षात ठेवा त्या बापासाठी लढायचं आहे कारण जगात काही झालं तरी बापाला कधी विसरायचं नसतं त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात सुख होऊन व्हायचं असतं आणि आयुष्याच्या संध्याकाळी कधी बापाला हरू द्यायचं नसतं एवढीच तुम्हाला प्रत्येकाला आण आहे ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी बारामतीची ओळख ही संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात नाही तर जगात नेली आज जर त्या पवार साहेबांना आव्हान दिलं असेल तर त्याला उत्तर तुम्हाला सगळ्यांना मतदानातून द्यायचंय वीस तारखेला द्यायचंय जर कोणी दादागिरी अरेरावी करत असल तर बारामतीची जनता भोळी तसा शिवशंकर सुधा भोळा पण जर दादागिरी वाढली तर उघडावा लागतोय तिसरा डोळा